बाळासाहेबांशी नाही.
हं.
पण आजही मुंबई महानगरपालिका तुम्ही जर म्हणत असाल, आम्हाला आजही विश्वास आहे की मुंबई महानगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच जिंकणार.
मला एक प्रश्न खरं तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला विचारायचा, पण मी तो मुद्दाम शेवटसाठी राखून ठेवला होता. म्हटलं तुमच्याशी ही सगळ्या आपण विषयावरती बोलू. तुम्ही मधल्या काळात एक विधान केलं, त्याच्यावरनं खूप वादंगही झाला. तुम्ही म्हटलं होतं की जसा संभाजी महाराजांचा छळ झाला तसा माझाही छळ झाला होता, त्यांचा धर्म बदलण्यासाठी आणि तुमचा पक्ष बदलण्यासाठी. कोण तुमच्यावरती पक्ष बदलण्यासाठी दबाव टाकत होतं, त्याच्यावर थोडा प्रकाश टाकू शकाल?
नाही, आपण साधी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला हे सगळं सत्ता बदल किंवा त्याच्या अगोदर माझ्या केसेस तुम्हाला माहिती आहेत की माझ्यावरती कुठल्या केसेस होत्या आणि तिथे ईडीमध्ये ज्या पद्धतीने आम्हाला वागणूक मिळायची आणि अधिकारी पहिल्याच वेळेला सांगायचे हमारा कुछ नहीं है, अब बात करो ऊपर, देखो ऊपर, सोचो ऊपर.
हं. हं. जी. हं. हं, हं. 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 हं.
हे काय राजकीय पक्षाचे लोक नाही सांगायचे, हे अधिकारी सांगायचे, अरे क्यों इधर रह रहे हो, जाओ उधर.
हं. हं. अच्छा, मग ईडीचे अधिकारी सांगायचं की पक्ष बदला?
ईडीचे अधिकारी, तिकडे असणारे लोक, तिकडे त्यांची माणसं, हे अशा वेगवेगळ्या पद्धतीने येऊन तुम्हाला ब्रेनवॉश करत असतात.
हं.
आणि म्हणून सांगितलं की आमचा छळ त्याच्यासाठी झाला.
पण कुठल्या राज्य राजकीय नेत्यांनी कुठला संपर्क केला तुम्हाला?
हे राजकीय नेते, मला सांगा ईडी कोणासाठी काम करते?
आता ती आमच्या देखील तरी सरकारी यंत्रणा आहे
तुमच्या लेखी सरकारी यंत्रणा आहे ना, पण तिथे बसून ते काय करतात हे तुम्हाला बऱ्याच लोकांचे किस्से माहिती आहेत.
किंवा जगाच्या लेखी सरकारी यंत्रणा आहे. हं.
मग गेले कशाला बाकीचे लोक इतके सगळे पक्ष बदलू, पक्ष बदलला का?
हं, हं. पण तुम्हाला खरंच इतक्या वेळ तसं यांना संपर्क झाला सांगतात आणि नेते सांगतात, तुम्हाला कोणी संपर्क केला नाही?
आणि माझं, मी असं काय वाईट बोललो नाही आहे, मी फक्त एवढंच म्हटलं की त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला.
हां. हं.
मी काय, मी संभाजी राजेंबरोबर माझी तुलना आयुष्यात करू शकत नाही.
हं.
मला एवढी तर अक्कल आहे, मी त्यांचा प्रेमी आहे, माझं दैवत आहे ते, आणि देवाबरोबर स्वतःची तुलना कोण करत नाही, एवढी तर मला पण अक्कल आहे की मी माझं, मी फक्त एवढंच म्हटलं त्यांची धर्मासाठी बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला.
हं. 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 हं.
आणि मी काही खोटं बोलत नाहीये.
हं. तेच म्हणतो की तुम्हाला तुम्ही जेव्हा छळ म्हणता, कारण छळ हा खूप मोठा शब्द आहे.
छळ म्हणजे मला एक गोष्ट सांगा, माझ्या कुटुंबियांना ज्या वेळेला टार्गेट केलं जातं, त्यांना जेव्हा बोलवलं जातं, माझ्याशी तुम्ही लढा ना, उद्या तुमच्या वैयक्तिक आयुष्यात घुसून ज्या वेळेला एखाद्या प्रकारे त्रास दिला जातो
तुमचा छळ. हं. हं.
तर साहजिक आहे तो छळच आहे ना.
हं.
माझा मित्र आहे सदानंद कदम,
हं.
काय गुन्हा केला त्याने?
चोरी नाही केली, डाका नाही घातला, त्याने रिसॉर्ट बांधलं. रिसॉर्टमध्ये चूक काय? सी आर झेडच्या पुढे बांधलं.
हम्म.
अशी दोन हजार रिसॉर्ट्स आणि बंगले आहेत, फक्त याच्यावरच कारवाई.
हम्म. हम्म.
कारवाई का? सी आर झेडचं व्हायोलेशन झालं म्हणून.
हम्म.
सी आर झेडचं व्हायोलेशन झालं म्हणून दिल्लीवरना एन्व्हायरमेंटमध्ये तक्रार होते प्रायव्हेट, त्या पक प्रायव्हेट तक्रारीचा कॉग्निझन्स घेऊन इथे एफ आय आर लिहिला जातो आणि त्या एफ आय आरमध्ये ईडी येते आणि आम्हाला बोलवते.
हम्म.
मग हे दोन हजार लोक जे आहेत,
हम्म.
मग ज्याच्यात नारायण राणेंचा पण बंगला आहे सिंधुदुर्गात पाण्यात, ह्या लोकांना कधीच बोलवलं नाही,
हम्म. हम्म.
तुम्हालाच फक्त बोलवलं जातं.
हम्म.
आमच्यावरती इन्कम टॅक्स, आमच्यावरती सीबीआय, आमच्यावरती एन आय, सगळ्या प्रकारच्या चौकशा झाल्या.
हम्म.
याला तुम्ही छळ नाही म्हणणार?
हम्म.
ही काय मला दिलेली चांगली वागणूक आहे?
हम्म.
आणि माझं म्हणणं असं आहे की मी राजकारणात आहे ना,
हम्म.
मी कुठलेही, माझा आता पार्ट ऑफ अ गेम झालाय समजा, तर मी तयार आहे ना,
हम्म. तुम्हाला नाही वाटलं कधी आपण एवढे सगळे लोक चालले सोडून आपणही जावं असं वाटलं नाही तुम्हाला?
मी बिलकुल जाणार नाही. हे तर मी पहिल्या दिवसापासून सांगितलंय.
हम्म.
माझ्या आयुष्याचा ह्या राजकारणाचा समजा शेवटचा टप्पा आहे. एवढे वर्ष मी आमदार आहे, कशाला शेवटच्या टप्प्यामध्ये?
हम्म.
आणि मी <coughs> बाळासाहेबांनी जो शब्द दिलाय मला,
हम्म.
Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे,
हम्म.
खरा विचार आम्ही पळतोय.
काय वाटतं पुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सध्या नाव नाहीये, चिन्ह नाहीये तुमच्याकडे, पुढेही लढाई करणार आहात नाव चिन्ह परत यासाठी?
आमची लढाई चालूच आहे ना, आम्ही लढाई कुठे सोडलेली आहे?
हम्म. थोडी ढिली पडल्यासारखी वाटते मधल्या काळात.
सुप्रीम कोर्टात तुम्हाला माहिती आहे मॅटर वर खाली वर खाली होत असतात. ही लढाई पुन्हा सुरू होईल
ठीक आहे,
आणि आम्ही लढाई सोडणार नाही. महत्वाचा विषय त्याच्यामध्ये असा आहे की कायम सगळ्याच पक्षांना चांगले दिवस आलेले नाही आहेत आणि कायम कुठल्या पक्षाला वाईट दिवस पण बघावे लागले नाही आहेत. प्रत्येकाची वेळ असते.
ठीक आहे. On that note Anil Parabji.